नमस्कार मैत्रिणींनो, तर आता सध्या तुलसी विवाह चालू आहे. तर मला वाटतं 4 दिवसामध्ये तुलसी विवाह कधीही लावतात, एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत. तर तुळशी मातेसाठी साडी कशी स्टिच करायची तर ते मी तुम्हाला आज सांगते. तर ही लक्ष्मीची साडी आहे जी आपण गौरी गणपतीच्या वेळेस लावतो, तर ती साडी मी कट करून घेतलेली आहे. याची लांबी 10 इंच होती आणि त्याचा पदराचा भाग पण कट करून घेतलेला आहे. तर पूर्ण कुंडी आहे तर त्याची उंची आणि गोल जो घेर आहे तो मोजून घ्यायचा. तर कुंडीची उंची ही 7 इंच होती, त्यामध्ये 1 इंच मी ॲड केलं. अशा प्रकारे 8 इंचावरती मार्किंग केलं. आणि हे बघा, तर 27 इंच याची गोल रुंदी होती. तर त्यामध्ये मी काही प्लेट्स टाकण्यासाठी कपडा 10 ते 12 इंचाचा ॲड करून टोटल 44 इंच मी याची लांबी घेतलेली आहे. यानंतर दोन्ही साईडने ना दुमडून टीप टाकून घ्यायची. आणि हे बघा, यानंतर 1 ते 1.5 इंच सोडून द्यायचं पहिल्यांदा आणि अर्ध्या इंच 1 इंचानी जसा तुमच्याकडे कपडा आहे किंवा जसं तुम्हाला आवडतं तशाप्रमाणे प्लेट्स टाका. जास्त टाकल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. तर हे बघा, मी 1-1 ते अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स टाकलेल्या आहेत, मध्ये अंतर सोडलेलं आहे अर्धा अर्धा इंचाचं. आणि आपल्या घेरला, कुंडीच्या घेरला जसं बसेल तर त्याप्रमाणे मी इथे प्लेट्स टाकून हे बघा, खालच्या साईडचा जो घेर आहे कुंडीला लावण्यासाठी तर तो मी तयार करून घेतलेला आहे. तर यानंतर मी काय केलं, पदराचा भाग घेतला. तर पदराचा भाग आपल्याला सर्व साईडनी ना दोरे वगैरे जे आहे तर ते कट करून टाकायचं आणि एक साईडची लेस पण आपल्याला कट करायची आहे. तर ज्या साईडनी आपल्याला निऱ्या टाकायच्या आहेत ना पदरासाठी तर त्या साईड कट करून घ्यायचं. सर्वात आधी मी दोन्ही साईड कट करून घेतल्या. यानंतर हे बघा, कुंडीच्या डाव्या साईडला कुठली साईड येईल ही तुम्ही बसवून बघायचं कुंडीला आणि त्या साईडचंच आपण पदराचा जो काट आहे तर तो कट करून टाकला. आणि इथे बघा, हे बघा, मुडपून अशा प्रकारे मी टीप टाकून घेतली जेणेकरून दोरे वगैरे निघणार नाहीत. आणि ह्याची जी पदराची दोन्ही साईड आहे आपण दोरे वगैरे कट केलं तर त्या साईडला सुद्धा मी प्लेट्स टाकून घेते दोन्ही साईडला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला जोडायचं आहे. तर मी तुम्हाला ते दाखवत आहे. यानंतर हे बघा, मी दोन्ही साईडनी मुडपून टीप टाकून घेते, जो आपल्याला साडीचा पदर बनवायचा आहे तर त्यासाठी. तर हे बघा, देवीच्या वगैरे खूप साड्या असतात तर त्यापासून तुम्ही खूप सुंदर अशी साडी शिवू शकता तुलसी विवाहासाठी.
तर पदराची एक साईड सोडून आपण तिन्ही साईडनी टीप टाकून घेतलेली आहे. यानंतर हे बघा, जे आपण प्लेट्सचा घागरा खालचा बनवलेला आहे का, तर त्याच्या डाव्या साईडला ह्या प्लेट्स टाकायचे आणि जो हा पदराचा भाग आहे तर तो पूर्ण आपण तिथेच गुंतवून टाकायचा, म्हणजे पदर तयार होतो. तर हे बघा, अशा प्रकारे मी तिथेच प्लेट्स टाकून घेतलेले आहेत आणि इथे पदराचा भाग रेडी केलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे पदराचा भाग रेडी झाला. यानंतर याच्या कमरेला बंद टाकण्यासाठी तर मी हे बघा 2 इंचाची जी वरची साईडची पट्टी आपली उरली होती घागऱ्याची, तर तीच पट्टी जोडून मी बंद टाकण्यासाठी पट्टी तयार करून घेत आहे. तर हे बघा, मुडपून पट्टी तयार करून घ्यायची आणि यामध्ये तुम्ही याचीच पट्टी बनवून किंवा नॉट टाकू शकता. तर मी यामध्ये नॉट टाकणार आहे. जी आपली लेस असते तर तीच गोल्डन कलरची मी लेस यामध्ये टाकणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी टीप टाकून घेतली आणि यामध्ये लेस टाकून घेणार आहे. आणि तो जो बंद आहे जर नॉट टाकून घेतली तर त्याला दोन्ही साईडनी छोटे छोटे लटकन बनवणार आहे. आणि अशा प्रकारे मी पूर्ण साडी रेडी केलेली आहे. तर तुळशी मैयाला मी तुम्हाला घालूनच दाखवलीच होती तर पहिल्यांदाच. तर अशा प्रकारे खूप सुंदर अशी साडी दिसते. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला हेही मला नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चलो, बाय, टेक केअर.